काल माळशिरस मैदानात सगळ्यांनी बघितली की लढत्या ह्या चुरशीच्या झाल्या. सेमी क्रमांक आठमध्ये बकासूर आणि आपला चिक्या आणि शेजारी गाडी होती आपल्या हरण्या आणि वेगाचा शेवट सर्जा आणि पलीकडे गाडी होती पब्लिकनं तेजा आणि दिवाण्या. नक्कीच काल सर्जा नाही कमी पडला. सर्जा कधीच कुठल्या बैलाला कमी पडत नाही. नक्कीच सर्जाचं नियोजन फसलं कारण की काय झालं, कारण की सर्जा लढत दिली असती बकासूरला, कारण सर्जाला सगळ्यांना माहिती आहे दोनशे फुटात ते ओढतो, त्यानं ओढत नेलेलंच हरण्याला. परंतु नंतर तुम्ही बघितलं हरण्या तासात घुसला. नक्कीच आता शेवटी खेळाचा प्रकार असतो, हार जीत चाल चालत राहते, परंतु सर्जाचं नियोजन हे चांगलं व्हायला पाहिजे होतं. सगळे जरी पायरा जरी हरण्या जरी एक टॉपचा जरी रँकिंगचा बैल असेल, परंतु सर्जाबरोबर सोबत पाळणारा बैल हा दोन्ही खांदे बैल पाळणारा पाहिजे. कारण तुम्हाला माहीत आहे सर्जा दोन्ही खांदे बैल पळतो, हरण्या हा एकाच खांदे बैल तो उजव्या म्हणजे उजव्या, तो डावीनं पळत नाही कधी. नक्कीच काल बकासूरला चांगली लढ लढत दिली असती सर्जानं. सर्जा जर उजवीनं झोपला असताना तर सर्जा चांगलाच पळतो, कारण बकासूर आणि सर्जा ही ज्यावेळेस पळाली त्यावेळेस सर्जा दोन्ही वेळा ते तीन फेऱ्यांमध्ये ज्यावेळेस गटाला तो डावीनं पळाला, परत मग सेमी आणि फायनलला बघितलं तुम्ही उजवीनं पळाला. नक्कीच असं समीकरण सेमीला व्हायला पाहिजे होतं, कारण की सर्जा तुम्हाला माहीत आहे एक नामवंत बैल आहे या बैलगाडा क्षेत्रातला आणि तो जरा बैल गुलालामध्ये असला की जरा थोडंसं बरं वाटतं. पण नशिबानं काल साथ दिली नव्हती, कारण की दोघांपैकी एकालाच फायनलला जायचं होतं, सर्जा आणि बकासूरला. नक्की शेवटी या बैलगाडा क्षेत्रातला देव सगळ्यांना माहिती आहे बकासूर आहे आणि खेळामध्ये चालतं, परंतु खूप निराशा पण झाली, आनंद पण झाला, निराशा पण झाली मैदानात काल, कारण सर्जा आणि बकासूर एका सेमीत लागली ना त्याच्यामुळे. परंतु असू द्या, सोळा तारखेला एक चांगलं नियोजन होतं सर्जाचं मथुरसोबत. मथुर या बैलगाडा क्षेत्रातला जसा बकासूर देव आहे तसा मथुरसुद्धा देव आहे. नक्कीच मग आता मथुर आणि सर्जा त्या गाडीवरती विठ्ठल नाना हे बसणार आहेत. खूप आनंदाचा दिवस असेल सोळा तारखेला, लक्षात ठेवा. त्या हिंद केसरी मैदानामध्ये मथुर, सर्जा आणि विठ्ठल नाना, खूप आनंदाचा दिवस या बैलगाडा क्षेत्रात, कारण विठ्ठल नाना तुम्हाला माहिती आहे या बैलगाडा क्षेत्रातलं एक मोठं नाव.
नक्कीच आता सोळा तारखेला गट तर असाच काढणार मथुर आणि बकासूर, सॉरी मथुर आणि सर्जा सेमीसुद्धा काढेल. कारण मथुर काल बघितलं तुम्ही असल्या फॉर्ममध्ये होता काल. चांगली सात चांगली शेवटी आता कसं होतं मैदानात जे बैल पळणारे असतात ते पळतातच, परंतु मथुरनं पण कमाल केली. सेमी बघितला तुम्ही, सुट्टा सेमी काढला त्यानं सुट्टा. आणि फायनलला रती महारथी होते, त्याच्यामुळे थोडंसं गाडीला थोडीशी कमी पळाली. असं त्या चालणार, कमी पळून म्हणाली असं पण नाही म्हणत मी, परंतु मथुरनं सुद्धा लढत दिली. खूप साऱ्या शुभेच्छा मथुरला मी आपण काल पण दिल्या आणि आज पण देतोय. मथुर या बैलगाडा क्षेत्रातला एक मोठा बैल आहे, सगळ्यातला एक अनुभवी बैल आत्ता बैलगाडा क्षेत्रामध्ये. बकासूरपेक्षाही त्याला अनुभव आहे सगळ्यात जास्त. मथुरला मथुरचे पण फॅन आहेत जसे बकासूरचे फॅन आहेत तसे. नक्कीच आता मथुर आणि सर्जा ही जोडी सगळ्यांना बघायला मिळेल सोळा तारखेला. आगामी काळात आता सोळा तारखे येतेच, त्या मैदानात शंभर टक्के ही गाडी गुलालात राहणार. कारण सर्जाला माहीत आहे मथुर सोबत तो पळालाय कसा, मथुरला माहीत आहे कसा सर्जाला पळवायचा. कारण सर्जा आदत होता त्यावेळेस मथुरनं त्याला कसा पळवलाय सगळ्यांनी बघितलंय त्या मैदानात. नक्कीच आता सगळ्यांना आतुरता विठ्ठल नानांची आणि सर्जाची आणि मथुरची, जास्त करून सर्जा आणि ब विठ्ठल नाना यांच्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातली कानाकोपऱ्यातली प्रेक्षक येणार त्या मैदानात. कारण या जोडीला बघण्यासाठी तुम्हाला माहितीच आहे की डोळे सगळ्यांचे आतुरलेत, कारण सगळ्यांची लाडकी जोडी आहे. ही लाडकी जोडी ज्यावेळेस पळेल त्यावेळेस मैदान मैदानात प्रेक्षकांची नजरा तिकडेच असतील, कारण खूप अतूट नातं आहे. जसे सर आपले गेल्यापासून सर्जा आपला पोरका झाला होता, परंतु अभिजित भैया पवार यांनी काहीच कमी पडून दिलं नाही आपल्या सर्जाला, कोणाचीच उणीव भासू दिली नाही. आपल्या मुलाप्रमाणे सांभाळ करतायत आपल्या सर्जाचा. आणि नक्कीच सोळा तारखेला राहुल दादा यांचा मथुर आणि अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा यांच्या गाडीवरती विठ्ठल नाना बसतील. खूप साऱ्या शुभेच्छा देतो सर्जा फॅनना. धन्यवाद.